वायकर पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, Pune Business videos या नवीन व्हिडिओमध्ये आज तुमचं सहर्ष स्वागत. आज आपण कुठे आहोत तर मी नक्की सांगायला मला आवडेल की आज आपण एका टूर कंपनीसोबत, एका यात्रा कंपनीसोबत आहोत. आणि ही यात्रा कंपनी कुठली आहे तर आपल्याच Pune शहरामध्ये गेली पंधरा वर्ष सातत्याने जी आपली सेवा आपल्या टुरिस्टला देत असते आणि अतिशय उत्तम अनुभव ज्यांच्या टुरिस्टचा त्यांच्यासोबतचा आहे, त्या यात्रा कंपनीसोबत आज मी या ठिकाणी आहे. त्याची संचालिका आज आमच्या ज्योतिताई भोसले इथे आहेत आणि त्यांचे मिस्टरसुद्धा आज माझ्यासोबत आहेत. तर आत्ता आपण थोडक्यात जाणून घेऊया की Samarth Yatra Company ही कुठे कुठे टुरिस्ट आहे, नॅशनल आहे, इंटरनॅशनल आहे. तर ताई सांगाल काय आहे तुमच्या टुरिस्ट कंपनीबद्दल थोडक्यात माहिती?
Samarth Yatra Company पंधरा वर्षापासून आम्ही कार्यरत आहे आणि डोमेस्टिक इंटरनॅशनल दोन्ही टूर करतो. पुन्हा डोमेस्टिक जे आहे त्याच्या आमच्याबरोबर किचन व्यवस्था, पुन्हा लक्झरी हॉटेल व्यवस्था, सर्व म्हणजे व्यवस्थित सगळे ॲरेंजमेंट असते आणि
हां मित्रांनो, आमच्या ताईंना <clears throat> थोडासा आवाज आमचा खूपच छोटा आहे ताईंचा आमच्या, त्याच्यामुळे थोडंसं लाऊड मी बोलतो त्यांच्या वतीने. कारण Samarth Yatra Company एक अशी कंपनी आहे की जी कंपनी सध्या पुण्यामध्ये कमीत कमी खर्चामध्ये जास्तीत जास्त डेस्टिनेशनपर्यंत तुम्हाला पोहोचवण्याची आणि सगळ्या सुखसुविधा देण्याची ही प्रयत्न करत असते. आणि या कंपनीमध्ये जसं ताईंनी सांगितलं की यांच्याकडे किचनची व्यवस्था असते, त्याच्यासोबत अजून काय सांगितलं ताई तुम्ही?
हॉटेलिंग व्यवस्थित असतं आमचं.
ऑफकोर्स यात्रा कंपनी म्हटलं तर हॉटेलिंग तुमचं चांगलं झालंच पाहिजे.
आणि प पहिल्या फर्स्ट टूर आमची काशी यात्रा होती, त्याच्यामध्ये आम्ही जो एक एकवीस जणांना मोफत घेऊन गेलो होतो या काशी यात्रेला.
सुरुवात अशी आमची झाली याच्यामध्ये
हा
सुरुवात झालेली आमची काशी यात्रेपासून.
की एकवीस लोकांना ज्यांनी अं, पुण्याच्या बाहेर नाही पडले, आळंदी नाही पाहिली, अशा लोकांना आम्ही एकवीस जणांना आमच्या टूरची सुरुवात केली की मोफत काशी यात्रा घडवलेली आम्ही.
वा, ज्यांनी मोफतच काशी यात्रा घडवली, ज्यांनी पुण्यच केलेलं आहे ते पुण्य तुमच्या कामी येणारच आणि त्याचीच परतफेड म्हणून आज समर्थ यात्रा कंपनीचं नाव संपूर्ण पुण्यामध्ये आज अव्वल नंबरला आहे.
आणि खासियत अशी आहे की डो किचन व्यवस्था अशी असते ना, आठ व्हेज नॉनव्हेज दोन्ही असतं किचन.
अच्छा,
किचनचं दोन असिस्टंट असतात, एक गाईड असतो आणि उच्च प्रतीचं हॉटेल असून डबल शेअरिंग एका रूममध्ये असतात.
ग्रेट.
डबल शेअरिंगमध्ये प्रत्येक ठिकाणचा वेळ देतो. ज्येष्ठ नागरिकसुद्धा आम्ही घरातले पण त्यांची काळजी, वैयक्तिक काळजी घेतो.
अच्छा, तुम्ही स्वतः असतात?
जेवण खावण त्यांचं सर्व स्वतः स्वतः प्रत्येक टूरला आमच्या डोमेस्टिक असो, इंटरनॅशनल असो, प्रत्येक टूरला आम्ही संघ असतो.
हा,
प्रत्येक टूरला आम्ही संघ असतो.
अच्छा, म्हणजे तुम्ही टूर मॅनेजर वगैरे संगत देत नाहीये, पण तुम्ही स्वतः असता टूर मॅनेजर म्हणून.
स्वतः स्वतः असतो आणि ज्या तिथला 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 मग तो गाईड आम्ही घेतो त्या ठिकाणचा, तो वेगळा असतो आणि हा वेगळा असतो.
अच्छा अच्छा
सेवन्टी पर्सेंट ज्येष्ठ नागरिकच आमच्या बरोबर जास्त असतात.
अच्छा. तर मित्रांनो बघितलं, जास्तीत जास्त ज्येष्ठ नागरिकांना घेऊन ज्यांनी काशीपासून सुरुवात केलेली आहे त्याच्यामुळे त्यांची जास्तीत जास्त टूर करत असताना ज्येष्ठ नागरिकच असतात. असं अजिबात समजू नका की फक्त ताई असे म्हटल्या की ज्येष्ठ नागरिक असतात, तर यंगस्टर्स सुद्धा भरपूर असतात.
नाही, यंगस्टर पण असतात, यंगस्टर पण
आणि एक गोष्ट सांगायला मला नक्की आवडेल की तुम्हाला आता तुम्ही बघितलं की डोमेस्टिकबद्दल ताईंनी सांगितलं, सरांनी पण सांगितलं, पण यांची समर्थ हॉलिडेज नावाने इंटरनॅशनल सुद्धा यांच्या टूर चालू आहेत, त्याच्याबद्दल काय सांगाल सर?
आता जी समर्थ हॉलिडेज आहे इंटरनॅशनलची, याच्यामध्ये दुबई आहे, अबुधाबी आहे, बँकॉक, पटाया थायलंडची, बाली आहे, इंडोनेशिया आहे, नेपाळ आहे.
त्याचे पॅकेजेस काय आहेत?
ह्या ह्याच्या पॅकेजेसचं आहे ना ऑल इन्क्लुझिव्ह असतं. बरेच जण काय करतात, स्टार मारतात आणि खाली वे रेट वेगळा देतात. ह्याच्यात जी एस टी असतं, वॅट वेगळा असतो, विजा वेगळा असतो. असं आमच्या ह्याच्यामध्ये वेगळं काही नाही आहे. ह्याच्यामध्ये असं वेगळं आमच्या ह्याच्यात काही नाही आहे. ह्याच्यात आमचं सगळं आहे ना, जो रेट तो पूर्ण रेट असतो. याच्यात आम्ही Pune टू Pune सर्व्हिस देतो, Pune टू Pune मध्ये लंच पण असतो याच्यामध्ये आणि प्रत्येक ठिकाणी सोबत आम्ही असतो याच्यामध्ये, ऑल इन्क्लुडेड असतं.
ऑल इन्क्लुडेड असतं.
आणि याच्यात आम्ही कस्टमाइजसुद्धा करतो.
होम टूर.
एक व्यक्तीपासून पाचशे लोकांपर्यंत आम्ही सर्व्हिस करतो. एक एकटा व्यक्ती असेल तर त्यालाही आम्ही कस्टमाइजमध्ये पूर्ण ऑल इंडिया किंवा इंटरनॅशनलसुद्धा आम्ही करू शकतो याच्यामध्ये.
खरं सांगायचं झालं तर समर्थ यात्रा कंपनीचं नाव फक्त चांगली सेवा देण्यासाठी नाहीये, तर कमीत कमी खर्चामध्ये सुद्धा तुम्हाला ते पॅकेज देतात. त्याच्याबद्दल सांगाल की खरंच तुमचे कमी खर्च आहे का तुम्ही वेगळे काय लावता त्याच्यामध्ये?
नाही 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 मी समाधानी आहे याच्यामध्ये आहे ना. मला डोमेस्टिकला पर पर्सन हजार रुपये आणि इंटरनॅशनलला आम्हाला दोन हजार पर पर्सन. मी समाधानी आहे याच्यामध्ये. एकदा माझी सर्व्हिस लोकांना आवडली तर नेक्स्ट टाइम तो माझ्याकडे येणार, आम्हाला खात्री आहे.
वा,
आणि जायच्या अगोदर आमचं गेट टुगेदर असतं. जायच्या अगोदर डोमेस्टिक असो इंटरनॅशनल असो, अगोदर आठ दिवस आमचं गेट टुगेदर असतं.
अच्छा,
त्याच्यामध्ये आम्ही माहिती देतो कुठं जाणार, कोण ओळखीचे आहे, आणि स्नॅक्स देऊन आम्ही कंपनीतर्फे त्यांना गिफ्ट वस्तू देत असतो.
वा. त्यांचं गेट टुगेदर सुद्धा असतं, म्हणजे एक तरफचं तुमचं एक गॅदरिंग सुद्धा होतं, एन्जॉयमेंट सुद्धा होतं आणि त्यांना गिफ्ट सुद्धा. आता ज्या लोकांनी या टूर कंपनीमध्ये अनुभव घेतलेला आहे त्यापैकी काही आमचे टुरिस्ट माझ्यासोबत सुद्धा आहेत, तर मी त्यांच्याशी आता बोलणार आहे. तर तुमचा काय अनुभव होता याच कंपनीच्या संदर्भात?
ओके, मी या समर्थ यात्रा कंपनीबरोबर एक टूर केली होती नॉर्थ इंडिया. त्यामध्ये दिल्ली, मथुरा, आग्रा आणि राजस्थान आणि राज राजस्थान.
दिल्ली, मथुरा, आग्रा. जरा सरांचा आमचा आवाज जरा नाजूक आहे, त्याच्यामुळे सर थोडंसं जोरात लाऊड बोला म्हणजे आमच्या लोकांना कळेल.
ओके, दिल्ली, आग्रा, मथुरा आणि राजस्थान ही ट्रिप केली होती.
ओके,
त्यामध्ये आम्हाला चांगला अनुभव आला. फूड, हॉटेलिंग वगैरे व्यवस्थित होतं. गाईड गाईड व्यवस्था होती आणि ही होम टू होम ट्रिप होती, एकदम व्यवस्थित झाली.
म्हणजे होम टू म्हणजे तुम्हाला घरनं पिकअप केलं आणि घरी सोडलं परत.
या विथ आणि ही विथ इयर होती, वन वन साईड इयर ट्रिप होती.
अच्छा, वन साइड एअर ट्रिप होती मित्रांनो.
फक्त हे सर चौदा हजार पाचशे रुपयामध्ये विथ एअर केलेली फ्लाईट.
हा,
हां.
म्हणजे चौदा हजार पाचशे मध्ये कुठून कुठपर्यंत होतं कसा?
पाचशेमध्ये Pune to Delhi flight, Delhi, Agra, Mathura, Vrindavan आणि राजस्थान.
हा हा, अच्छा, with luxuries to hotel, luxuries hotel.
Double hotel, luxury hotel, all inclusive, double शेअरिंगमध्ये.
वा. आणखीन काय आमचे एक टुरिस्ट आहेत ते आज माझ्यासोबत आहेत. सर, तुमचा काय अनुभव आहे यांच्यासोबत?
नमस्कार.
Samarth Yatra company Pune tourist याबाबत मी बोलू शकतो. माझे नातेवाईक आणि काही मित्र त्यांच्याबरोबर दुबई, थायलंड बऱ्याच ठिकाणी असे त्यांनी टूर केलेले आहे आणि त्यांचे अनुभव त्यांनी मला शेअर केले की अतिशय चांगली त्यांना सेवा पुरवली त्यांनी. सांगित त्यांनी त्यांनी सांगितल्याप्रमाणे किचन व्यवस्था त्यांच्याबरोबर असते, नॉनव्हेज व्हेज प्लस हॉटेलिंगचा पण अतिशय चांगला अनुभव आला आहे म लोक टुरिस्ट लोकांना. त्यामुळे भविष्यामध्ये मी सुद्धा त्यांना जॉईन होईल आणि टूरचा आनंद घेईल असं मला नक्कीच सांगावं असं वाटतं.
म्हणजे तुम्ही एकदा जाऊन आलाय, परत तुम्हाला जायची इच्छा आहे?
हो, नाही, माझे मित्र गेले होते, पण मी आता परत एकदा परत एकदा विथ फॅमिली जॉईन होईल असं मला वाटतं आहे.
अच्छा,
आणि खरंच चांगली samarth yatra company आहे, पुण्यातली आहे. पुणा टू पुणा म्हणजे तुम्ही इथूनच त्यांना तुम्हाला पिकअप करतील, परत तुमच्या घरी आणून सोडतील, हे जर हमी देत असतील त्याच्यापेक्षा आपलं अजून काय हवं आहे अजून त्याच्यापासून.
क्या बात आहे. बघितलं मित्रांनो की आता फक्त यांच्या मित्रांनी टूर केली होती, त्यांनी त्यांना सांगितलं आणि ही नावलौकिक सगळीकडे होत आहे. सध्या पुण्यामध्ये नावारूपाला येणारी ही कंपनी आहे. आपण जाणून घेऊ की यांचा ॲड्रेस काय आणि यांचा फोन नंबर तर मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्या फोनला तुम्ही कॉन्टॅक्ट करा, त्यांच्याबद्दल सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला मिळेलच. पण ॲड्रेस आपण त्यांच्याकडनं ऐकूया. तुमचा ॲड्रेस काय, कुठे लोकेटेड आहे?
Samarth Yatra Company, आठशे तेवीस Guruwar Peth, मामलेदार कचेरीच्या मागे, स्वारगेट, Pune चारशे अकरा झिरो बेचाळीस, महाराष्ट्र.
मित्रांनो, तुम्ही स्क्रीनवर नंबर आहे, तुम्हाला मी ॲड्रेस पण आता सरांनी सांगितलेला आहे. तर मित्रांनो, तुमचा कुठलाही व्यवसाय असो, व्यवसाय तुमचा छोटा असो किंवा मोठा असो, तुमच्या कुठल्याही व्यवसायाची जाहिरात आजकाल यूट्यूब, फेसबुक आणि इन्स्टावर देणं खूप गरजेचं असतं आणि ही सगळी सेवा आम्ही मोफत करतो, ॲब्सोल्युटली मोफत. तुम्ही तुमचे व्हिडिओज आमच्यापर्यंत पाठवा, आम्ही तुमचे सगळे व्हिडिओज या तिन्ही चॅनल्सवर अपलोड करू, फेसबुक असो, यूट्यूब असो किंवा इंस्टाग्राम असो. तर तुमच्यासाठी स्टे ट्यून, पुढच्या वेळेस नवीन एपिसोडमध्ये नवीन व्यवसाय घेऊन नक्कीच भेटूया. Still then signing off. बघत राहा Pune बिझनेस व्हिडिओज. हो, प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कशी वाजवायची? टिंग टॉंग.
टिंग.
बाय.